नवीन वर्षाची सुरुवात केवळ शुभेच्छांपासूनच नाही, तर दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या महत्त्वाच्या नियमांपासून झाली आहे. 2025मध्ये लागू झालेल्या या नियमांबद्दलची आर्थिक व्यवहार, प्रवास आणि तंत्रज्ञान अधिक सुलभ आणि सुरक्षित केले आहे. चला, या बदलांवर सविस्तर नजर टाकूयात. नमस्कार, मी जुईली आणि तुम्ही बघत आहात AIN news. UPI पेमेंटची मर्यादा वाढली. डिजिटल व्यवहाराच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे फीचर फोन वापरणाऱ्या व्यक्तींनाही आता अधिक सुविधांचा लाभ घेता येईल. UPI पेमेंटची मर्यादा 5,000 रुपयांवरून 10,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. इंटरनेटशिवायही डिजिटल व्यवहार शक्य. छोट्या व्यापाऱ्यांसाठी ही सुविधा उपयुक्त. ग्रामीण भागातील आर्थिक व्यवहार सुलभ होतील. पेन्शनधारकांसाठी नवीन सोय. पेन्शनधारकांसाठी आता कोणत्याही बँकेच्या ATMमधून पेन्शन काढणे शक्य झाले आहे. यासाठी वेगळ्या व्हेरिफिकेशनची गरज नाही. याचे नेमके फायदे काय आहेत? निवृत्त व्यक्तींचा वेळ आणि मेहनत वाचेल. 78 लाखाहून अधिक निवृत्त व्यक्तींना याचा लाभ होईल. ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि ग्राहकाभिमुख आहे. वाहनांच्या किमतीही वाढल्या. 2025च्या सुरुवातीलाच वाहन उद्योगाने उत्पन्नात 2025च्या सुरुवातीलाच वाहन उद्योगाने उत्पादन आणि ऑपरेशनल खर्च वाढवल्यामुळे 2 ते 4% किमतीत वाढ केली आहे. मारुती सुझुकी, हुंडाई, महिंद्रा आणि MG सारख्या कंपन्यांनी नवीन दर लागू केले आहेत. याचा परिणाम गाडी खरेदी करणाऱ्यांसाठी किमतीत वाढ, इलेक्ट्रिक वाहनांवर भर देण्यासाठी प्रोत्साहन. शेतकऱ्यांसाठी कर्ज मर्यादा वाढली. शेतकऱ्यांसाठी हमीशिवाय मिळणाऱ्या कर्जाची मर्यादा 1.6 लाखांवरून 2 लाख रुपये करण्यात आली आहे. यामुळे शेतीसाठी आवश्यक साधने आणि सामग्री खरेदी करणे सुलभ झाले आहे. ग्रामीण भागातील आर्थिक स्थैर्य वाढले आहे. शेतकऱ्यांच्या आत्मनिर्भरतेसाठी प्रोत्साहन मिळत आहे. अमेरिकेच्या व्हिसासाठी आता अपॉइंटमेंट शेड्यूल करण्यासाठी नव्याने अर्ज आणि शुल्क भरावे लागेल. दुसरीकडे थायलंड ई-व्हिसा प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामुळे संपूर्ण अर्ज ऑनलाईन करता येईल. याचा फायदा असा की थायलंडसारख्या देशांमध्ये प्रवासाचे नियोजन सोपे झाले. अमेरिकेच्या व्हिसासाठी नियोजन अधिक काळजीपूर्वक करावे लागेल. व्हॉट्सअपचा बदल. जुने अँड्रॉइड फोन किटकॅट किंवा त्याआधीच्या व्हर्जनवर चालणारे वापरणाऱ्यांसाठी 2025पासून व्हॉट्सअप स्मार्टफोन बंद होणार आहे. याचा परिणाम असा की नवीन तंत्रज्ञान स्वीकारणं अनिवार्य ठरेल.
आधुनिक स्मार्टफोनकडे वळण गरजेचे आहे. GST प्रक्रियेत बदल. सर्व व्यवसायांसाठी मल्टीफॅक्टर MFA अनिवार्य करण्यात आले आहे. याशिवाय ई-वे बिलासाठी 180 दिवसांपेक्षा जुनी कागदपत्रे ग्राह्य धरली जाणार नाही. याचा फायदा GST प्रक्रियेत अधिक सुरक्षितता, कागदपत्रांची ताजी माहिती ठेवण्याचा सराव निर्माण होईल. 2025चे नवे नियम, नवीन संधीचे दार. या 7 महत्त्वाच्या बदलांनी दैनंदिन जीवनात अधिक सुलभ, सुरक्षित राहील. असेच माहितीसाठी बघत रहा AIN News.